मित्रांनो, माझं नाव लक्ष्मण आमले. आपला व्यवसाय आहे रेशीमचा, रेशीम उद्योग. तरी आपण आता पाला टाकायला सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला पाला टाकायचा आहे, तर चला दाखवतो कसा पाला टाकतो. हे बघा, अशा अशा स्वरूपाने पाला टाकायचा. आणि आपल्याला 2-3 माणसं लागतात हे उद्योग करायचा म्हणल्यावर. तरी तुम्हाला आता आळ्या दाखवतो कशा असतात.
हा, मी अरे तू ब्लॉग घेतो का काय करणार विचार कर.
कृष्णा आंबे आमची आज
बोलायचं. हां,
म्हणजे गोष्ट सेलिब्रिटी.
हा बोल.
तरी आता आळ्या बघितल्या असत्या ना तुम्ही कशा स्वरूपाच्या पाला खात्यात, कशा स्वरूपाने.
तर तुम्ही सांगितलं आम्हाला काही माहिती नाही.
आणि चला तुम्हाला पूर्ण शेड दाखवतो.
रेशीम उद्योग का? याला पहिल्यांदा आता हॅचिंग केली आपली आहे समजा आपण हॅचिंग
आपलं शेड 22 बाय 60चं शेड केलेलं आहे आपण. आणि हा रॅकीची लांबी 5 बाय लांबी 40 फूट आणि रुंदी 5 फूट आहे.
नाही नाही, तसं नाही. सुरुवातीपासून शेतीला सुरुवात.
शेती सुरुवात आम्ही कुठून केली का? पहिलं आम्ही काय केलं, ते याला आम्ही असे काड्या काटल्या थोड्या थोड्या, म्हणजे दुसऱ्याकडून आणला आम्ही, आणलं आमच्याकडे मावस भावाकडे त्याच्याकडून आणला आम्ही, तिकडून आणलं,
कैचीचं शेड आहे संपूर्ण. साईडने पत्रा मारलेला आहे, साईडनं पोते आहेत, पुरे 250 पोते लावलेले आपण. आणि हे पोते आत येऊ नये म्हणून आडव्या नळ्या बांधलेल्या आहेत.
कापून घेतली, कट केलं आणि ते शेतीत लावून दिलं खाली. ते 4.5 फुटाला लावलं आम्ही.
आणि हे साईडना पेपर याच्यामुळे लावलेले आहे की ह्या आळ्या ज्या पाला खाऊन हे साईडला पाला येतो, त्या पाला खाता खाता खाली पडू नये आणि फुटू नये, त्याच्यामुळे हा पेपर लावलेला आहे.
तर आता ते नंतर बरंच मोठं झालं, तुमचं हाईट पाहू शकता तुम्ही साईज. तर मग नंतर आम्ही आता ते मोठं झालं की आम्ही त्याला हॅचिंग केली आणि आळ्या गोष्टी होत्या.
हॅचिंग म्हणजे काय प्रकार?
हॅचिंग म्हणजे
म्हणजे ते आळ्याचे
आता तुम्हाला मी कोसला
हा
अंडे तयार करतात.
काढल्यानंतर ते कोसल्या टाकायचे कॅरेट दाखवतो सर.
ते अंडे असतात वरती आणि ते आळ्या भरून आपल्याला टाकायचे.
मग ते कशापासून बनवले जाते ते अंडे?
ते आळ्याच असतात ते, म्हणजे नंतर ते आळे.
हे पहा, हे कॅरेट हे आपण कोसला काढल्यानंतर याच्यात ठेवतो आणि नंतर ह्या अशा स्वरूपाच्या गुणीत भरून मार्केटला नेतो.
मग त्यानंतर काय होतं?
त्याच्यानंतर मग आता
तर आपण कोशवरती आळ्या आल्यानंतर आपण चंद्रिका दाखवतो तुम्हाला.
जातं
चंद्रिका टाकतो तर आपण.
नंतर हे राहतं.
तर हे बघा, ह्या स्वरूपाच्या अशा चंद्रिका असतात.
बोल्ट म्हणजे काय समजा नाही.
ह्यानंतर कोसल्यावर आळी आल्या, ह्या चंद्रिकावरून आपल्या रॅकवरती किंवा बेडवरती टाकावं लागतात.
मग
आता हे पाला तुम्ही टाकताय आता ह्यो आता समजा सुरुवातीला आता आळ्या तुम्ही आणल्या, तर आणल्या आणल्या तुम्ही त्याला पाला टाकता का त्याला वेळ असतो?
आणि हा हौद म्हणजे आपण ह्या चंद्रिका धुण्यासाठी तयार केलेला आहे. आणि हा तुतीचा पाला आहे बघा, हा 1 एकरचा प्लॉट आहे.
नाही, आणला पाला टाकतो, पण समजा ते पहिला आल्या आल्या त्या झोपलेल्या असतात, त्याला एक दिवस मग दुसऱ्या दिवशी सकाळी.
हा संपूर्ण हा ह्या पाल्याची हाईट कमीत कमी 8 ते 10 फूट झालेली आहे. चला मित्रांनो, आजच्या पुरतं इतकंच. तर चला आता आपण गेट लावून घेऊ आणि घरी जाऊ.
ते 20 अंडे कोण आता दोन टाईम पाला तर आता
हा,
तर आता गेट लावत आहे मी, गेट लावून घेतलंय,
किती आता कधी झोपणार आहे?
आता आज झोपण होईल पण
आता आपण घरी जाणार. चला.
किती तारखेला घेतलेले आता तुम्ही?
आम्ही घेतले 13 तारखेला.
13 तारखेला.
हो,
समजा आज आहे 20 तारखेला, 7 दिवसानंतर पहिल्या वेळेस झोपते समजा.
हा, 7 दिवसात.